राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सध्या निष्क्रिय गृहमंत्री म्हणून त्यांच्यावर आरोप केले जात आहेत. सर्वसामान्यही आरोप करतायत. महाराष्ट्रामध्ये एक बीड जिल्ह्यातील जे मस्साजोग गाव आहे त्या गावाचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्याकांड महाराष्ट्रभर गाजतंय आणि त्यानंतरही अनेक गुन्हेगारी घडते, अनेक अपहरण होत आहेत. संभाजीनगरमध्येही एक मुलाचं, दहा वर्षाच्या मुलाचं अपहरण केलं दोन कोटीच्या खंडणीसाठी आणि असे अनेक दररोज मोठमोठ्या घटना घडत आहेत. त्यामुळे पोलीस यंत्रणा गप्प का आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचं गृह खातं गप्प का आहे? देवेंद्र फडणवीस हे गृह खातं सांभाळण्यासाठी निष्क्रिय आहेत का, असा एक सवाल उपस्थित होतो. त्यामुळे त्यांनी गृहमंत्रालयाची जबाबदारी एखाद्या दुसऱ्याच्या खांद्यावर टाकून ते खातं कार्यक्षम करावे अशी एक मागणी नागरिकांकडून होत आहे. त्याची अंमलबजावणी देवेंद्र फडणवीस करतील अशी अपेक्षा आहे.